बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोकण विभागातल्या युवक क्रीडापटूंना संधी आणि प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं मुंबई विद्यापीठाच्या कोकण विभागीय विभाग 4 आंतरमहाविद्यालयीन पुरुष आणि महिला बॅडमिंटन स्पर्धेचं यजमानपद कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयाला प्राप्त झालंय. ही स्पर्धा दिनांक 30 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबर 2025 रोजी महाविद्यालयाच्या बॅडमिंटन कोर्टवर होणार आहे. कोकण विभागातून या स्पर्धेत 166 स्पर्धक सहभागी झाले आहेत, अशी माहिती कोकण विभाग क्रीडा समिती सचिव प्राध्यापक चंद्रकांत नाईक आणि संत राऊळ महाराज महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर अनंत लोखंडे यांनी दिली. महाविद्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. संत राऊळ महाराज महाविद्यालय क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर प्रकाश मसूरकर, समिती सदस्य प्राध्यापक अजित कानसिडे, प्राध्यापक SS Chavan, प्राध्यापक RK Sawant, प्राध्यापक गीताश्री ठाकूर, प्राध्यापक काजल मातोंडकर, क्रीडा प्रशिक्षक क्रिस्टन रॉड्रिग्ज यावेळी उपस्थित होते. पाहुयात.
स्पोर्ट्समध्ये आमच्या महाविद्यालयामध्ये इतर बाबीबरोबर अधिकाधिक लक्ष दिलं जातं. मुलांच्या क्रीडा कौशल्याला अधिकाधिक वाव मिळावा, त्यांच्या कौशल्याचा विकास व्हावा या दृष्टीनं आमचं महाविद्यालय हे नेहमी अग्रेसर राहत असतं. आणि याच अनुषंगाने आम्हाला यावर्षी विद्यापीठानं कोकण विभागीय आंतरमहाविद्यालयीन पुरुष आणि महिला बॅडमिंटन स्पर्धा यांचं आयोजन करण्यासाठी यजमानपद दिलेलं आहे. कारण आमच्याकडं UGCच्या ग्रँट्समधून एक इंडोअर स्टेडियम, बॅडमिंटन स्टेडियम आपण बांधलं, ज्यामध्ये 2 कोर्ट आहेत, एकाच वेळी 2 सामने भरवता येतात. आणि इकडं कोकणच्या कुठल्याही कॉलेजमध्ये वुडन कोर्ट असलेलं कोर्ट हे बॅडमिंटन कोर्ट कुठल्याही महाविद्यालयामध्ये नाही, पण आपल्याकडे आहे. आणि त्यामुळे या स्पर्धा निश्चितच चांगल्या पद्धतीनं आम्ही यावर्षी भरवणार आहोत. तर अशा पद्धतीनं आम्ही अधिकाधिक मुलांना संधी देण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना अधिकाधिक पुढं कसं जाता येईल त्याच्या दृष्टीनं आमच्या महाविद्यालयामधलाच एक माजी विद्यार्थी जो राष्ट्रीय स्तरावर चमकलेला आहे तो विद्यार्थी म्हणजे क्रिस्टन रॉड्रिग्ज हा त्या विद्यार्थ्यांचं कोचिंग करत असतो आणि त्यामुळेच हे विद्यार्थी वेगवेगळ्या क्रीडा प्रकारामध्ये चमकत असल्याचं या ठिकाणी आढळलं.
स्पर्धेचं आयोजन करत असताना मुंबई विद्यापीठाने जे काही 4 विभाग केलेले आहेत त्या विभागानुसार या स्पर्धा होतात. प्रथमतः पहिला विभाग आहे मुंबई शहर, मुंबई उपनगर, त्यानंतर ठाणे आणि आपला कोकण विभाग. कोकण विभाग हा रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असा ह्या 3 जिल्ह्यांचा मिळून विभाग आहे. विविध क्रीडा प्रकारामध्ये ज्या स्पर्धा होतात आंतरमहाविद्यालयीन स्तरावर हे 4 विभाग यामध्ये सहभागी होत असतात. त्या 4 सहभागी होणाऱ्या विभागामध्ये कोकण हा एक विभाग आहे. या कोकण विभागाचं प्रतिनिधित्व आज या बॅडमिंटन स्पर्धेचं संत राऊळ महाराज महाविद्यालय करत आहे.
या स्पर्धा झोन या स्तरावर होतं, त्यानंतर विभागीय स्तरावर होतं. झोनच्या स्पर्धा आयोजन करत असताना यामध्ये आपण पुरुष विभागातून 7 खेळाडू आणि महिला विभागात म्हणजे मुलींच्या विभागातून 5 खेळाडूंची निवड विभागीय स्पर्धेसाठी करतो. आणि हा संघ विभागीय स्पर्धेमध्ये सहभागी झाल्यानंतर 4 विभागीय संघामध्ये लीग साखळी पद्धतीने खेळवले जातात आणि त्यामधून जो संघ प्रथम क्रमांकाला येतो त्या चारही संघातून उत्कृष्ट खेळाडूंची निवड करून मुंबई विद्यापीठाचा संघ या ठिकाणी तयार केला जातो. आणि हा मुंबई विद्यापीठाचा संघ विभागीय पश्चिम विभागीय विद्यापीठ स्पर्धा आणि अखिल भारतीय विद्यापीठ स्पर्धा या स्तरावर हा संघ सहभागी होत असतो. आज मला आनंद होतोय की बॅडमिंटन स्पर्धेमध्ये जवळजवळ 33 महाविद्यालयांनी सहभाग घेतला आहे. मुले एकूण 106 मुलं आणि 7 मुली या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. मला आनंद होतोय की गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी मोठ्या प्रमाणात सर्वच क्रीडा प्रकारामध्ये जास्त प्रमाणात. त्यानंतर आनंदाची गोष्ट ही परवा झालेल्या कबड्डी विभागीय कबड्डी स्पर्धेमध्ये आपल्या विभागाचा संघ मुलांचा सिल्वर मेडल मिळवलेला आहे. आणि मला वाटते 2 ते 3 खेळाडू 100% मुंबई विद्यापीठाच्या संघामध्ये निवड होईल, कारण त्या निवड समितीचा मी एक सदस्य होतो. आणि त्याचबरोबर मुलींच्या संघाने ब्रॉन्झ मेडल मारलं, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि या महाविद्यालयाचे जे क्रीडा शिक्षक आहेत म्हणजे रॉड्रिक्स माझ्याबरोबर बऱ्याच ठिकाणी सहभागी असतो स्पर्धेमध्ये, परवा शिबिरामध्ये पण होता, माझ्यासोबतच आला होता. खूप चांगलं काम करतो आणि अगदी तरुण वयामध्ये एवढ्या सर्व क्रीडा प्रकारमध्ये धावपळ करून कोचिंग करणं फार अवघड असतं. त्यानं चांगल्या पद्धतीने या महाविद्यालयाला क्रीडा प्रकारामध्ये सहकार्य केलेलं आहे, त्याचाही मी आभार मानतो. कारण स्पर्धेमध्ये जात असताना बरेच विषयाचे शिक्षक आहेत क्रीडा विभागामध्ये, इकडे कोकण विभागामध्ये क्रीडा शिक्षक जास्त प्रमाणात नाही आहेत. मी असा उल्लेख करतो की वेंगुर्ल्याला एक आहे क्रीडा शिक्षक म्हणजे क्रीडा संचालक, आमच्या सावंतवाडी महाविद्यालय पंचम महाविद्यालयाला आहे, त्यानंतर रत्नागिरीमध्ये, त्यानंतर राहिलेले जे 3 पोस्ट 5 पोस्ट आहेत ते मुंबई विद्यापीठाला आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला असे क्रीडा शिक्षक जर लाभले तर फार मोठं त्याचा आपल्याला उपयोग येईल आणि त्याचा मी धन्यवाद म्हणतो आणि महाविद्यालयाचे धन्यवाद म्हणतो की या स्पर्धेसाठी त्यांनी चांगल्या पद्धतीने तयारी केलेली आहे आणि या स्पर्धेसाठी महाविद्यालयाला आणि क्रिस्टनला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. हे 30 तारखेला सकाळी होईल आणि ते सांगतो. आता ह्याच्यामध्ये स्पर्धेचं असं नियोजन आहे, 29 तारखेला सर्व संघ संध्याकाळी या ठिकाणी पोहोचतील आणि त्यांचं रिपोर्टिंग होईल. त्याच्यामध्ये त्या स्पर्धेचे त्याची काही एंट्री आहेत त्या दिवशी चेक केले जातील, इलिजिबिलिटी चेक केली जाईल. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी स्पर्धेचं उद्घाटन होईल आणि 2 दिवस ही स्पर्धा चालते. मुला मुलींचे दोन्ही कोर्ट, एका कोर्ट मुलांचे, दुसऱ्या कोर्ट मुलींचे, 2 दिवसामध्ये सामने संपवायचे आहेत. मला वाटते 2 दिवस सुद्धा आपल्याला अपुरे पडतील.
असं वाटतंय. 2019 पासून मुंबई विद्यापीठाकडून ज्या स्पर्धा आयोजन केले जातात, विविध क्रीडा स्पर्धा आयोजन केले जातात, त्यासाठी अनुदान दिलं जातं. बॅडमिंटन स्पर्धेसाठी पुरुषांच्या संघासाठी किंवा स्पर्धेसाठी 60,000 रुपये विद्यापीठाकडून अनुदान दिलं जातं आणि 40,000 रुपये महिलांच्या स्पर्धेच्या आयोजनासाठी दिलं जातं. आणि दुसरी गोष्ट, जी मुलं विभागीय स्पर्धेसाठी खेळायला जातात त्या स्पर्धांना मुलांना त्या स्पर्धेसाठी 1,000 रुपये विशिष्ट भत्ता म्हणून दिला जातो खाण्यासाठी. ते विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या अकाउंटला जमा होतं, ते कुठल्याही महाविद्यालयाला जमा होत नाही. त्या खेळाडूला तिथून तो भत्ता त्याच्या खर्चासाठी दिला जातो.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.